निश्चित संपवू शकतो का?
होय, आपण टीबी निश्चित संपवू शकतो. प्रतिज्ञा करूया, तरतूद करूया, सेवा देऊया.
आज आपण क्षयरोगाबाबत थोडीफार माहिती जाणून घेऊया. क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम नावाच्या जीवाणूपासून होतो व हा एक संक्रमक रोग आहे. त्यामुळे हा रोग भारतातीलच नाही तर संपूर्ण जगभरातील एक खूप मोठी समस्या आहे. कारण हा आजार संक्रमक आजार असून एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला पोहोचतो. त्यामुळे आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
हॅलो, हा, काय झालं?
खोकला आहे.
खोकला. कोण्या गावावरून आले तुम्ही?
तिवशावरून.
तिवशावरून. खोकला किती दिवसापासून आहे?
15-20 दिवस झाले.
15-20 दिवस झाले.
हो.
मग काही उपचार घेतला का?
चार पाच बॉटला घेतल्या, तापीच्या गोळ्या घेतल्या, खोकल्याची औषध घेतली चार बॉटला, अन असं दुसऱ्या गोळ्या घेतल्या तरी बसला नाही.
काय काय होते तुम्हाला नेमकं?
ताप येते, वजन कमी होऊ राहिलं, भूक नाही लागत, वजनात घट येऊ राहिली, सर, असं छातीत दुखते, बेडका पडते.
हा, काही बेडक्याच्या तपासण्या वगैरे याच्या अगोदर केल्या का?
नाही.
तर तुम्ही आता लक्ष द्या. तुम्हाला हे जे लक्षणे आहेत, हे टीबीचे लक्षणे दिसत आहेत, तरी तुम्ही काही घाबरू नका. सगळ्या काही उपचार तुम्ही दवाखान्यात आल्यानंतर सगळा काही तुमचा आजार जो आहे हा बरा होणारा आजार आहे, घाबरायचं कारण नाही आहे. तर तुम्ही काय करा, उद्या सकाळचा जो बेडका पडतो तो आम्ही तुम्हाला एक डबी देणार आहे. त्या डबीतून तो बेडका तपासणीसाठी आपण लॅबमध्ये पाठवू आणि तो तपासणी झाल्यानंतर मग बाकीचे जे काही समजा आपल्याला उपचार करायचा असला तो उपचार आपण चांगल्या प्रकारे करून घेऊ तुमचा. काही घाबरण्याचे कारण नाही, काही कारण नाही. शासनामार्फत प्रत्येक महिन्याला तुम्हाला 1000 रुपये मिळणार आहे आणि जो काही उपचार 6 महिन्याचा उपचार आहे तो 6 महिन्यासाठी तुम्हाला शासनामार्फत मदत मिळणार आहे. आणि जे मदत मिळणार आहे त्याच्यामधून यांना जे आहारामध्ये जे काही आपल्याला द्यायचं आहे ते आहार चांगला संतुलित आहार देऊन त्यांचा उपचार पूर्ण करायचा आहे. आणि आम्ही जे डबी देतो त्यांना तपासणीसाठी, तर एकदम सकाळचा जो खोकला येतो, त्याचा जो बेडका येतो, तो बेडका याच्यामध्ये घेऊन तुम्ही PHCमध्ये घेऊन जायचा आहे. तो बेडका तपासणीची, त्याची तपासणी करायची आहे.
याच्यात का?
हो, याच्यात.
खणकारून बेडका घ्यायचा.
पण कसा? बसून?
हा, बसून, उभा राहून, कमरेवर हात देऊन.
विठोबासारखं?
हा, विठोबासारखं.
बर.
साहेब, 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 साहेब. हॅलो साहेब, आला का ते चाळीसचा बेडका तपासून?
हो ताई, तुम्ही दिलेला बेडक्याची तपासणी झालेली आहे. ते आता पॉझिटिव्ह निघालेले आहे. तुमच्या मालकाला टीबी हा आजार झालेला आहे. तरी काही घाबरण्याचे कारण नाही. आपण त्यांचा उपचार लगेच सुरुवात करू आपण त्याच्या उपचाराला.
बापरे, टीबी ते बरा होते? आता तर लय पैसे लागतील. आमच्या जवळ एवढे एवढे तर पैसे नाही, तर आम्ही तर गरीब आहोत. आता कसं काय करावं?
घाबरू नका ताई. आरोग्य विभागामार्फत क्षयरोगावर डॉट्स प्रणाली हा उपचार 100% बरा होणारा आहे आणि हा खात्रीशीर इलाज आहे. फक्त तुम्ही दररोज नियमितपणे औषधोपचार घ्यायचा. त्याचा औषधोपचार 6 महिन्यापर्यंत नियमितपणे आपण घेऊ शकतो आणि घेतल्यानंतर आपण पुन्हा तपासणी करून आजार बरा झाला की नाही याची खात्री करून घेऊ.
बरं बरं बरं, काही हरकत नाही. बसते ना पण ते?
हो हो, बसते, खात्रीशीर बसते. हे सरिता.
हॅलो हॅलो साहेब, यायला तर मग टीबी झाला. आता कसं काय करायचं बापा? यायच्याकडून कामही नाही होत. आम्ही एकटी काय काय करू? यायला जगू की घर चालू?
हे बघा ताई, काहीच घाबरू नका. आरोग्य विभागातर्फे निश्चय पोषण अभियानाअंतर्गत तुमच्या पतीला दरमहा 1000 रुपये मानधन मिळणार आहे. तुम्ही काय करा, यांचं आधार कार्ड आणि बँकेचं खातं आमच्याकडे जमा करा. यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1000 रुपये जमा होतील. त्याने तुम्ही त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करू शकता. आणि तुमची गरीब परिस्थिती आहे तर आपल्या गावाचे सरपंच हे निश्चय मित्र बनलेले आहेत. क्षयरुग्णांना जे गरजू आहेत, जे गरीब आहेत, क्षयरुग्णांना कमीत कमी 6 महिने ते 3 वर्षासाठी कोरडा आहार, अन्नाची टोपली निश्चय मित्राद्वारे पुरवली जाते. त्यामुळे तुम्हाला आणखीन थोडी मदत होईल. त्यामुळे घाबरायचं काहीही कारण नाही.
सर, मी तर आता लय चांगलं झालं. 3 महिने झाले औषध गोळ्या घेऊन राहिलो. आता तर मला भूकही लागते,
तापही भरला.
कामही करतो, सर्वच बरं वाटू राहिलं आता मले. आता काही गरज नाही का गोळ्या घ्यायची?
आता गोळ्या घेत नाही म्हणा मी, आता गरज नाही म्हणा, सगळी पूर्ण बोलल्या.
आता काही घेत नाही गोळ्या गिळ्या.
किती महिने झाले गोळ्या घेऊन?
3 महिने झाले.
नाही, असं तर अजिबात चालणार नाही. तुम्हाला हे पूर्ण औषध उपचार घेण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी आहे. 6 महिने तुम्हाला औषध उपचार घ्यावाच लागेल.
नाही घेतला तर काय होते?
नाही, नाही घेतला तर हा MDR TB मध्ये जाईल.
आता तर माया बसला खोकला ताप.
नाही, असं म्हणून चालत नाही. पूर्ण 6 महिने तुम्हाला उपचार घ्यावाच लागेल. MDR TB म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला?
नाही, काय असते?
MDR TB मध्ये यामध्ये औषध उपचार दाद देत नाही. काही औषध उपचाराची वाट करावी लागते व 6 महिन्यापासून 24 महिनेपर्यंत उपचार घ्यावा लागतो आणि पेशंटचा जीवसुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे असं करू नका. तुम्ही जो तुम्हाला औषध उपचार दिलेला आहे 6 महिन्याचा, तो कंटिन्यू करा.
बरं बरं साहेब, घेतो घेतो. धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब.
कशाचा धन्यवाद?
मी आता बरा झालो, आता सुदृढ झालो, आता काम.